नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्र राज्य परिषदेअंतर्गत जी टेट परीक्षा घेतली जाते, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, तर त्याबाबत एक नवीन प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि त्यानुसार जो निकाल आहे तर तो लवकरच जाहीर करण्यात येणार आहे आणि तो कधी जाहीर करण्यात येणार आहे आणि कशा प्रकारे तो जाहीर होईल तर या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून बाकीच्या मुलांपर्यंतसुद्धा हा व्हिडिओ पोहोचेल. तर चला बघूया नेमकं कधी निकाल हा जाहीर होणार आहे. तर व्यावसायिक अर्हता आपण जर बघितलं तर त्यामध्ये आपल्याला दिसतंय की महाराष्ट्र राज्य परिषदेअंतर्गत व्यावसायिक परीक्षा जी आहे तर ती उत्तीर्ण झाल्यापासून जास्तीत जास्त एक महिना कालावधीत आपण ती तिचा जो निकाल आहे तर तो लागण्यासाठी निवेदनाद्वारे प्रसिद्धी देण्यात आली होती सोळा जुलैला आणि त्यामध्ये एकूण जवळपास दोन लाख अठ्ठावीस हजार उमेदवार जे आहेत तर त्यांनी नोंदणी केलेली होती आणि जवळपास दोन लाख अकरा हजार विद्यार्थी जे आहेत तर ते त्यामध्ये त्यांनी सहभाग घेतला होता किंवा परीक्षा जी आहे तर ती दिलेली होती. त्यामध्ये आपण जर बघितलं तर बी एड वगैरे त्यांचे या ठिकाणी किती उमेदवार होते तर ते या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे आणि किती उमेदवारांचा निकाल प्रसिद्ध होईल तर ते आपल्याला या ठिकाणी दिसतंय की बी एड परीक्षेचे चौदा आठ दोन हजार पंचवीस अखेर बी एड परीक्षेचे नऊ हजार नऊशे बावन्न उमेदवार आणि D L D D L Ed परीक्षेचे जे आहेत तर आठशे सत्तावीस असे एकूण दहा हजार सातशे एकोणऐंशी उमेदवार जे आहेत तर त्या उमेदवारांची माहिती प्राप्त झाली होती. अशा उमेदवारांचा जो निकाल आहे तर तो प्रसिद्ध करण्यात येणार आहे. जे दहा हजार विद्यार्थी असतील तर दहा हजार विद्यार्थ्यांचा निकाल जो आहे तर तो प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि त्यामधील जे प्रमाणपत्र जी व्यावसायिक परीक्षा आहे ती उत्तीर्ण झाल्यापासून एक महिना कालावधीत ज्यांनी आतापर्यंत पुणे या कार्यालयात सादर केलेलं नाही तर असे जे सहा हजार तीनशे नव्या एकोणीस उमेदवार आहेत तर त्यांचा निकाल जो आहे तर तो राखीव ठेवण्यात येणार आहे. फक्त आता सध्या जे आहे तर दहा हजार सातशे एकोणऐंशी उमेदवारांचा जो निकाल आहे तर तो जाहीर होणार आहे आणि सहा हजार तीनशे एकोणीस उमेदवारांचा निकाल जो आहे तर तो राखीव ठेवण्यात येणार आहे. आणि जी लिंक आहे निकाल बघण्यासाठीची तर ती इथे दिलेली आहे आणि ती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सुद्धा ती लिंक जी आहे तर ती मिळणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही जाऊन चेक करू शकणार आहात आणि जास्तच काही असेल तर टेलिग्राम चॅनलला देखील ती लिंक जी आहे तर ती शेअर करण्यात येईल. व्हिडिओच्या खालीच ती लिंक जी आहे तर ती असेल आणि निकाल जो आहे तर तो प्रसिद्ध करण्यात येणार आहे सोमवारी, म्हणजेच आजच तो निकाल जो आहे तर तो प्रसिद्ध होईल. टेट परीक्षेचा दोन हजार पंचवीसचा जो निकाल आहे तर तो प्रसिद्ध होईल. तर बघूया निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला एक जे अपडेट आहे तर ते मी टेलिग्राम चॅनलला देईलच. टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे तर तीसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन फॉलो करायला विसरू नका. तर असंच नवीन काही इन्फॉर्मेशन असेल तर तुमच्या पो पर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न असेल, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना निकालासाठी ऑल the best.